एल दोन हजार पंचवीस पूर्वी Faf du Plessis, Cameron green आणि मॅक्सवेल सहित या खेळाडूंना सोडणार आर सी बी. तर मित्रांनो, यावर्षी मेगा लिलाव होणार आहे, तर पाच किंवा सहा रिटेन्शन टीमांना अनुमती देईल बी सी सी I. तर R C B Virat, Maxwell, Cameron green, Faf du Plessis यांना सोडणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. दोन हजार पंचवीसचा I P एलचा हंगाम खूप रोमांचक पाहायला मिळणार आहे, पण आगामी हंगामापूर्वी मेगा लिलाव आयोजित करण्यात येणार आहे. अशा स्थितीत अनेक खेळाडू एका संघातून दुसऱ्या संघात जाऊ शकतात. मेगा लिलावापूर्वी सर्व संघांना त्याच्या संबंधित सोडलेल्या आणि कायम ठेवलेल्या खेळाडूंची यादी जाहीर करावी लागणार आहे. याआधी आर सी बी कॅम्पमधून मोठी बातमी समोर आली आहे. म्हटले जात आहे की आर सी बीचा captain Faf du Plessis, star अष्टपैलू ग्लेन मॅक्सवेल आणि कॅमरन ग्रीन यांना आर सी बी सोडू शकते. I P एलच्या नियमानुसार मेगा लिलावापूर्वी सर्व संघांना फक्त चार खेळाडूंना कायम ठेवण्याची परवानगी होती. मात्र यावेळी खेळाडूंना कायम ठेवण्याची संख्या वाढणार असल्याचं वृत्त आहे. मीडिया रिपोर्टनुसार I P L दोन हजार पंचवीससाठी सर्व संघ चारऐवजी सहा खेळाडूंना कायम ठेवू शकतात. अशा परिस्थितीत आर सी बी कोणत्या खेळाडूंना कायम ठेवू शकते? फॅफ डुप्लेसिसनं फार पूर्वीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. तो आता फार कमी क्रिकेट खेळतो. अशा परिस्थितीत त्याचं वय लक्षात घेता रॉयल चॅलेंजर्स बंगलोर त्याला आगामी हंगामापूर्वी सोडू शकते. गेल्या हंगामात ग्लेन मॅक्सवेलची कामगिरी देखील निराशाजनक होती. I P L दोन हजार चोवीसमध्ये मॅक्सवेलने खूप खराब प्रदर्शन केलं होतं. I P L दोन हजार चोवीसपूर्वी आर सी बीनं मुंबई इंडियन्ससोबत कॅमरन ग्रीनचा व्यवहार केला होता. शेवटच्या हंगामात ग्रीन अपेक्षेप्रमाणे कामगिरी करू शकला नाही. रिपोर्टनुसार royal challengers Bangalore Virat Kohli, will Jacks, Rajat Patidar, Mohammed Siraj, Yash Dayal आणि विजयकुमार वैशाख यांना I P L दोन हजार पंचवीससाठी कायम ठेवू शकते. मात्र केवळ चार खेळाडूंनाच कायम ठेवण्याची परवानगी दिल्यास कोहली, पटीदार, सिराज आणि यश दयाल यांना कायम ठेवू शकते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? Royal challengers Bangalore Faf du Plessis, Glenn Maxwell आणि कॅमरन ग्रीन यांना रिलीज करेल का आणि कोणाकोणाला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर रिटेन करेल? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.